Pankaj Deshmukh राहायला नालासोपाराला आहे, पण नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये मग तिथून इथे येण्याची गरज काय?
आता ते पक्षांवरती आहे. आम्ही थोडंसं एक Pankaj Deshmukh यांचं नाव घेण्यामागचं मेन रिझन असं आहे की आम्ही शिवसैनिकांतर्फे त्यांचं नाव पुढे केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमचे पक्षप्रमुख आहेत त्यांनी जो निर्णय देतील शिवसैनिकांना तो निर्णय मान्य आहे आणि ती सीट भले आमचे जिल्हा प्रमुख पंकजदादा देशमुख असेल किंवा Congress चे सरचिटणीस विजयदादा पाटील असतील, यापैकी कुठलाही उमेदवार जरी एकशे तेहतीस विधानसभेत उभा राहिला तरी शिवसेनेचा संपूर्ण पाठिंबा आम्ही त्यांना द्यायला तयार.
विजय पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. काय तुमच्या मनात चाललंय, शिवसैनिकांच्या मनात काय चाललंय विधानसभेसाठी?
आम्ही सध्या Shivsinik म्हणून काम करत जरी असलो तरी आमची जी आघाडी आहे महाविकास आघाडी, आम्ही महाविकास आघाडीसाठीच काम करतो.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज नवरात्री आहे, सर्व देशवासियांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी चाळपेठ नाक्याला आहे आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रिक्षा स्टँडचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर जे रिक्षा चालक आहेत त्यांना तमाम त्रासाला सामोरे जावं लागतं. आपण जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी आळा असावा म्हणून यासाठी आज या ठिकाणी हे रिक्षा स्टँड चं उद्घाटन झालेलं आहे. जाणून घेऊया अ, रिक्षा चालकांना काय काय समस्या होतात.
पहिला प्रथम म्हणजे रिक्षा चालकांना इथे रस्त्याची सुविधा नाही, रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, खड्ड्यामध्ये गाड्या आपटल्यानंतर <clears throat> प्रवाशांनाही खूप त्रास होतो, गाडीलाही खूप त्रास होतो. पहिली गोष्ट म्हणजे महत्वाचं म्हणजे रस्ते मोठे झाले पाहिजेत. रस्ता स्टेशन जवळ जे रस्ते आहेत तिकडे प्र प्रवाशांना पण चालायला जागा नाही, रिक्षाला जायला जागा नाही. तर त्या माझं म्हणणं एकच आहे का रस्ते मोठे झाले पाहिजेत आणि रस्ते खड्डे बुजून रस्ते चांगले केले पाहिजेत.
तुम्हाला वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये तुम्ही आलात तर तुमची कामं पूर्ण होऊ शकतात?
शक्यता आहे, कारण मला असं वाटतंय, कारण आता आमचे युबीटीचे जे उद्धव ठाकरे ठाकरे साहेब आहेत त्यांनी खूप जर समजा निवडून आले तर त्यांनी खरोखर याच्यात लक्ष घालून हे काम करायलाच पाहिजे.
सध्या आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नावाची हवा आपल्याला पाहायला मिळते. अं, दादा, आज या ठिकाणी तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी एक अ, रिक्षा स्टँडचं उद्घाटन केलेलं आहे. रिक्षा चालकांना आपण जर पाहिलं तर त्रास तर तसा भरपूर होतो, परंतु कुठेतरी पॅसेंजर वरती रिक्षा चालक पण कधी कधी मनमानी करताना आपल्याला दिसतात, जवळची भाडे नाकारली जातात. तर तुमच्या या युनियनच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे काम करणार?
सर्वांना पहिल्या प्रथम जय भीम, जय महाराष्ट्र. बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष असा आहे की आतापर्यंत तरी जे झाली आगाशी रिक्षा स्टँड आणि अ, संघटन जे आम्ही तयार केलं हे त्यांच्या याच्यावरती मला तरी पूर्ण खात्री आहे की या पक्षाचे आमच्या इकडचे जे ज्येष्ठ जे कार्यकर्ते आहेत, माजी अध्यक्ष राजेंद्रदादा पाटील, तसेच अ, व- अभिजित सांगळे, तसेच मा- माझे काही क- पदाधिकारी आहेत, हे आम्ही सर्व धरून हे जे आता आताचे जे आम्ही जे कार्यक्रम रा- राबवतोय त्याच्यामध्ये आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा या पक्षाचा भरपूर सपोर्ट आणि सहकार्य आहे आम्हाला. आणि पुढे त्या लोकांनी असंच आम्हाला सहकार्य करावा, कारण आज विरारमध्ये एवढी कंडिशन खराब आहे ना, कारण वन वे करून सुद्धा आम्हाला खूप त्रास होत चालला आता. आणि अक्षरशः बाईक वगैरे फोर व्हीलर टू व्हीलर हे सर्व आम्ही स्वतःहून बसून आणि मीटिंग घेऊन आम्ही ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. तर तरीसुद्धा आम्हाला थोडासा रस्ते वगैरे आता तो बोलला आमचे जितू पदाधिकारी, ते खरं आहे की विरारमध्ये खरोखर र- रोडची फार गरज आहे आणि वनवेची फार गरज आहे, कारण लोकांना फार फार त्रास होला- होत झालेला आहे.
आपण जर पाहिला तर दिवसेंदिवस अ, Vasai Virar ची जी लोकसंख्या आहे ती वाढते आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी रिक्षा ज्या आहेत त्या पण वाढत चालल्या आहेत. अशामुळे कुठे ना कुठेतरी वाहतुकीची कोंडी असते. आपण यावेळेला चर्चा करणार आहोत अभिजित सांगले यांच्याशी. अभिजितजी, आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने अशा अनधिकृत रिक्षा देखील भरपूर फिरतात, जे ज्यांच्याकडे बॅचेस नाही आहेत, लायसन्स नाहीत, अशी लोक पण रिक्षा चालवतात. अलीकडेच आपल्याकडे एक बातमी आलेली आहे की काही जे बाहेरून आलेले लोक आहेत, जे चर्चुल्य गर्दुले आहेत, ते देखील रिक्षा चालवतात. असं असताना ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यावर कुठे ना कुठेतरी असुरक्षित आहे. काय सांगाल, तुमच्या या रिक्षा स्टँडच्या वतीने तुम्ही कशा प्रकारे पॅसेंजरला मदत करणार आहात?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आगाशी चालक मालक रिक्षा मंडळ हे जे आज आम्ही हा स्टँड ओपन केला आहे, हा आमचा वॉर्ड पंधरा चौतीस मधला हा पाचवा स्टँड आहे आणि पाचही स्टँडचं जे काही आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे जास्ती करून पॅसेंजर्सचं, ते अप्रतिम आहे. आता चाळपेठचा स्टँडचा आज उद्घाटन झालं, ह्याचा हा तर खूप जुना स्टँड आहे, ह्याचा आपण नव्याने नूतनीकरण नूतनीकरण केलेलं आहे. कारण की ज्याप्रमाणे तुम्ही मला आता विचारलं त्याचप्रमाणे बाहेरच्या रिक्षा गर्दुल्ल्या लोकांनी जे रिक्षा घेऊन ते चालवायचा प्रयत्न करतात, तसे रात्री दहा नंतर अकरा नंतर जेव्हा स्थानिक रिक्षा चालक घरी जातात तेव्हा त्या लोकांची संख्या इकडे वाढते. मग ती संख्या वाढू नये, त्यांच्यावर अंकुश बसावा म्हणून आज या स्टँडचं उद्घाटन झालेलं आहे, जेणेकरून त्यांना कळावं की ह्या स्टँड हा एका पक्षाच्या वतीने आपण हा बनवलेला आहे, तर उद्या इथे काही हे झालं ते झालं तर आपल्याला यांना उत्तरं द्यावी लागतील, त्या भीतीने ॲटलिस्ट ते येणं बंद होईल म्हणून आपण खास आपल्या पक्षाच्या तर्फे हा स्टँडचं उद्घाटन या थाटामाटात केलेलं आहे. आणि असेच अजून रिक्षा स्टँडचे उद्घाटन आपण पूर्ण वसई तालुक्यात लवकरच करूया आणि नागरिकांना आणि पॅसेंजर्सला चोवीस तास सेवा देण्याचं पुढचं आपलं जे ध्येय आहे ते आपण लवकरात लवकर साधणार आहे. आपण काही रिक्षावाल्यांचे नंबर प्रसारित करणार आहेत ज्याच्यातून ते चोवीस तास आपल्या पॅसेंजर्सला सेवा देतील.
एक महत्वाचा प्रश्न, एकशे तेहतीस मतदारसंघात आता आपण आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे एक उमेदवार पुढे येतात आहेत, अ, विजय पाटील. जर विजय पाटील यांना उमेदवारी मिळाली तर शिवसैनिकांची काय भूमिका असणार? कारण अलीकडेच विजय पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. काय तुमच्या मनात चाललंय, शिवसैनिकांच्या मनात काय चाललंय विधानसभेसाठी?
आम्ही सध्या Shivsinik म्हणून काम करत जरी असलो तरी आमची जी आघाडी आहे महाविकास आघाडी, आम्ही महाविकास आघाडीसाठीच काम करतो आहे. शिवसेनेचं काम जरी चालू असलं तरी महाविकास आघाडीचं काम पण तितक्याच जोमात चालू आहे. हे वसई विधानसभा एकशे तेहतीस मध्ये तरी चालू आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमचे पक्षप्रमुख आहेत त्यांनी जो निर्णय देतील शिवसैनिकांना तो निर्णय मान्य आहे. आणि ती सीट भले आमचे जिल्हाप्रमुख पंकजदादा देशमुख असेल किंवा Congress चे सरचिटणीस विजयदादा पाटील असतील, यापैकी कुठलाही उमेदवार जरी एकशे तेहतीस विधानसभेत उभा राहिला तरी शिवसेनेचा संपूर्ण पाठिंबा आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत.
तुम्हाला वाटतं की अ, जर Hitendra Thakur मैदानात असतील तर एक दांडगा आणि चांगला आणि मोठा उमेदवार असेल, मग Hitendra Thakur जर समोर असतील तर भूमिका शिवसैनिकांची काहीतरी वेगळी असली पाहिजे, स्ट्रॅटर्जी आहे ती स्ट्रॅटर्जी व्यवस्थित असायला पाहिजे. मग तुम्ही Shivsinik म्हणून तुम्ही काय पक्षाला सांगितलेलं?
आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी वसई विधानसभेचा समन्वयक आहे, तर त्या अनुषंगाने जेवढ्या मी फे-, इथे फेरफटके घेतो, जेवढ्या काही शाखांमध्ये मी जाऊन भेट देतो किंवा ज्या जे काही मी Congress शाखेमध्ये सुद्धा भेट देतो उंबरगोठ्यांच्या, तर त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये एवढाच फक्त हे आहे की जर स्ट्रॉंग उमेदवार, जसं की गेल्या पाच टर्म पासून पाच टर्म पासून
नाही, मी मी प्रश्न तुम्हाला यासाठी विचारतो कारण तुम्ही Pankaj देशमुखांचं नाव नाव काढलं. Pankaj Deshmukh राहायला नालासोपारला आहे, मग नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये पण ते स्वतःचं वर्चस्व टिकून ठेवू शकतात ना, मग तिथून इथे येण्याची गरज काय?
आता ते पक्षांवरती आहे. आम्ही थोडंसं एक Pankaj Deshmukh यांचं नाव घेण्यामागचं मेन रिझन असं आहे की आम्ही शिवसैनिकांतर्फे त्यांचं नाव पुढे केलेलं आहे की एकशे बत्तीस जरी खाली असलं
नाही, पण एकशे बत्तीस पण खाली आहे ना, ते राहणारे त्यांनी काम केलेलं आहे, नालासोपारात त्यांनी काम केलं आहे. मग जर वसईमध्ये जर जिंकायचं असेल तर वसई वसईमध्ये आपल्याला एक मोठा उमेदवार लागेल,
ते पण बरोबर आहे, तरी सुद्धा बरोबर आहे.
कारण Hitendra Thakur असणार आहे तिथे.
Hitendra ठाकूरांच्या आता बघूया आपण विजय पाटीलला जरी
मग जसा जसा प्रेम तुमचा पंकज देशमुखांवरती आहे तसा प्रेम विजय पाटलांवरती असणार का?
आप-, जर महाविकास आघाडीने त्यांना सीट दिली तर नक्की आम्ही त्यांच्यासाठी काम करणार, शंभर टक्के काम करणार.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर एकंदरीत शिवसैनिकांच्या वसईमध्ये मनामध्ये काय आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आगाशी रिक्षा चालक मालक संघटना आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं असं असताना चोवीस तास रिक्षा चालक जे लोक आहेत, प्रवासी आहेत, त्यांना सेवा देणार. सर्व विषय आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.